येत्या सोमवारी म्हणजे 26 मेला शनैश्चर जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचे व्रतही केले जाणार आहे. शनिदेव म्हणजे कर्माचा न्यायाधीश. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा सर्व ताळेबंद त्याच्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यश देतो. तो कधी कोणावर अन्याय करत नाही असं सांगितलं जातं. शनैश्चर जयंतीला तुम्ही काही खास गोष्टी टाळायला हव्या, नाहीतर पुढचा काळ आणखीन कठीण होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायला हव्या. सर्वात पहिलं म्हणजे या दिवशी कोणत्याही प्रकारे खोटं बोलणं, फसवणूक करणं किंवा कोणाला मानसिक त्रास देणं टाळावं. शनी हे न्यायाचे प्रतीक आहे आणि जर तुम्ही या दिवशी कोणालाही अन्यायाने वागवलं तर ते लगेच लक्षात घेतात. दुसरं म्हणजे शनैश्चर जयंतीला मांसाहार, मद्यपान किंवा तामसिक अन्न खाणं अत्यंत निषिद्ध आहे. ही गोष्ट फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर ग्रहांच्या ऊर्जेच्या संदर्भात देखील महत्त्वाची आहे. शनी ही काळी ऊर्जा आहे, ती तामसिकतेला आकर्षित करते. जर तुम्ही अशा अन्नाचं सेवन केलं तर ती ऊर्जा तुमच्यावर हावी होऊ शकते आणि मग सुरू होतो तो अशुभ घटनांचा एक अभद्र प्रवास. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनैश्वर जयंतीच्या दिवशी कोणालाही अपमानित करू नका. विशेषतः गरीब, मजूर, अपंग किंवा वृद्ध व्यक्तींशी कठोर भाषेत बोलणं, त्यांना दुर्लक्षित करणं हे शनिदेवाच्या क्रोधाला आमंत्रण देण्यासारखं आहे. शनिदेव हे मजुरांचे, कामगारांचे रक्षण करणारे देव मानले जातात. त्यामुळे त्यांच्या प्रतिनिधींसोबत गैरवर्तन म्हणजे थेट शनीचा कोप ओढवून घेण्यासारखंच आहे. तसंच या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र घालणं शुभ मानलं जातं, पण ते फक्त भक्तिभावानेच. जर तुम्ही शनीला नमन न करता केवळ काळा पेहराव केला, फॅशन म्हणून वापरला तर त्याचा सकारात्मक परिणाम होत नसतो. उलट अश्रद्धा भावनेतून केलेली कोणतीही कृती ही शनीच्या दृष्टीला आकर्षित करते. त्यामुळे श्रद्धेने काळा पोशाख परिधान करा, शनीच्या मूर्तीला काळे वस्त्र अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा. शनी मंदिरात गेल्यावर गोंगाट करू नका, फोटो काढत बसू नका. या दिवशी विशेषतः संध्याकाळी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची मूर्ती काळ्या तिळाच्या तेलाने अभिषेक करा. शनी स्तोत्र, दशरथकृत शनी स्तोत्र किंवा शनी चालिसाचा पाठ करा. पण पूजा करताना मन शांत ठेवा. केवळ बाह्य पूजा उपयोगी नसते, आंतरिक पावित्र्यही तितकंच महत्त्वाचं असतं. दान करताना मी देतोय असा अहमभाव मनात ठेवू नका. दान ही नम्रतेने केली जाणारी प्रक्रिया आहे. शनैश्चर जयंतीला गरीब, अंध, मजूर, गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान, तेलदान करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. यासोबत अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण शनैश्चर जयंतीच्या दिवशी करायला नको. जसं की या दिवशी केस कापणं टाळावं, नखं कापणं टाळावं, कोणाचीही निंदा करणं टाळावं, कोणाविरुद्ध कटकारस्थानं रचू नये, आधीपासूनच लांबलेली कामं अजून पुढे ढकलणं टाळावं, आपल्या वडिलांशी किंवा वरिष्ठांशी गैरवर्तन करणं टाळावं. या गोष्टी टाळल्याने तुम्हाला शनीचा आशीर्वाद मिळू शकतो. शनीला प्रसन्न करण्याचा एक सर्वोत्तम मार्ग म्हणजे कर्मशुद्धी. या दिवशी व्रत ठेवा, मौन पाळा, सत्प्रवृत्ती अंगीकारा. जर शक्य असेल तर या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळ हे शनीचं अत्यंत प्रिय वृक्ष आहे. झाडाला पाणी घालणं, दिवा लावणं आणि त्याच्या मुळाशी बसून ध्यान करणं या गोष्टी हे शनीला अत्यंत प्रिय आहेत. शनैश्चर जयंतीचा दिवस म्हणजे आत्मपरीक्षण करण्याचा दिवस. म्हणूनच या दिवशी थोडं संयम, समजूत आणि श्रद्धेने वागलं तर संपूर्ण वर्षभर तुमच्यावर शनिदेवाची कृपा राहू शकते. जे लोक संकटात सापडले आहेत, ज्यांचं भाग्य त्यांना साथ देत नाहीये, त्यांच्यासाठी शनैश्चर जयंती ही सुवर्ण संधी ठरू शकते. शनिदेव म्हणजे कर्माचा न्यायाधीश. त्यांच्या दृष्टीचा प्रभाव एखाद्याच्या जीवनाला संकटांनी भरून टाकू शकतो. तर त्याच वेळी ज्यांनी योग्य मार्ग स्वीकारला आहे त्यांच्यावर ते अपार कृपाही करत असतात. पण शनिदेव हे अतिशय संवेदनशील ग्रह मानले जातात. त्यांच्या जयंतीच्या दिवशी जर काही नियम न पाळले, काही गोष्टींकडे घोर दुर्लक्ष केलं तर त्यांच्या कोपाचा फटका संपूर्ण वर्षभर बसू शकतो. त्यामुळे आत्ता सांगितलेल्या गोष्टी टाळा आणि स्वतःमध्ये चांगला बदल करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुमचा प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.